काय नाव तुमचं?
पार्वती दिलीप शिंगोटे.
आणि ही जी वस्ती, ह्या वस्तीचं काय नाव आहे?
कौतुकवाडी.
कौतुकवाडी. अं, काय घटना घडली रात्री?
रात्री इथं अडीच वाजता आहे ना, चोर आले होते, चोरी झाली इथं.
किती वाजता आले?
अडीच वाजता.
अं, तुम्हाला कसं कळलं चोरी झाली?
आम्हाला आमचं पोरगाने उठावलं आणि धीरज दिलीप शिंगोटे.
काय काय नाव त्यांचं? त्यांनी उठवलं?
हा, इथं सप्ताह चालू आहे ना, तेव्हा ते गेली होती तिकडं.
सप्त्याला?
हा.
ते तिकडून आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं?
हा. हा.
त्यांनी तुम्हाला उठवलं?
हा.
तुम्ही चोरांना पाहिलं का?
आम्ही नाही पाहिलं, पोराने पाहिलं.
पाहिलं का?
हा.
किती जण होते ते?
तिघं जण.
बरं, घरातलं काय काय चोरीला गेलं?
एक मंगळसूत्र म आणि एक नथ आणि चाळीस हजार रुपये.
हं. चाळीस हजार रुपये रोख होते घरात?
हा, रोख होते खिशामध्ये, इथं काही कपाटात होते काही.
हं. म्हणजे कपाटामध्ये ठेवले होते?
हा.
मग तुम्ही पुढं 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 झोपले होते तुम्ही, अं, इकडे पाठीमागे चोरी झाली, तुमच्या म्हणजे आवाज वगैरे काय आला नाही का?
अजिबात नाही. फॅन चालू होता, फॅनचा आवाज मोठा आहे ना, त्याच्यामुळे फॅनमुळे आम्हाला आवाज नाही आला.
हां. मग पोलीस स्टेशनला याबाबतची काय माहिती दिली का तुम्ही?
दिली.